श्री स्वामी समर्थ. सोमवारी नरक चतुर्दशी तसेच यमतर्पण आहे. या दिवशी पहाटे लवकर उठावे, सुगंधित तेल आणि उटणे लावून अभ्यंग स्नान करावे. या दिवशी श्रीकृष्णाने काली मातेने आणि सत्यभामा देवीने मिळून नरकासुराचा वध केला होता. सत्यभामा देवीच्या मदतीने सोळा हजार स्त्रियांची आजच्या दिवशी नरकासुराच्या कारावासातून सुटका केली. आपलेही असेच वाईटापासून संरक्षण व्हावे म्हणून या दिवशी महिलांनी नक्कीच श्रीकृष्णाची पूजा तसेच औक्षण करावे. पूजेची जागा स्वच्छ पुसून रांगोळी काढून त्यावरती पाट ठेवून कापड अंथरून विड्याच्या जोड पानांवर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. एक नारळ किंवा फळ ठेवायचं आहे. दुसऱ्या जोड पानांवरती आपल्याला एक सुपारी, खारी, बदाम आणि दक्षिणा ठेवायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला तामणात किंवा अभिषेक पात्रात घेऊन दोन दाणे त्याच्यावरती आपल्याला तांदळाचे टाकायचे आहेत. त्यानंतर कच्च्या गाईच्या दुधाने किंवा शुद्ध जलाने आपल्याला पुरुष सूक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. व्हिडिओ माहिती आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यावे. विड्याच्या पानांवरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर मूर्तीची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करायचे आहेत. धूप आणि दीप ओवाळायचा आहे. नैवेद्यासाठी पाण्याने आपल्याला भरीव मंडल करून घेऊन त्याच्यावरती दूध आणि साखर किंवा लोणी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा नैवेद्याभोवती आपल्याला तुळशीपत्र फिरवून ओम प्राणाय स्वाम, अपानाय स्वाम, व्यानाय स्वाम, उदानाय स्वाम, समानाय स्वाम, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून तुळशीपत्र श्रीकृष्णाजवळ ठेवायचे आहे. परत एकदा तुळशीपत्र घेऊन तीन वेळा फिरून आपल्याला तसाच नैवेद्य दाखवून तुळशीपत्र बालकृष्णाजवळ ठेवायचे आहे. नारळ आणि विड्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून एक एक पळी पाणी सोडायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला नमस्कार करायचा आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम एक वेळा, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे, एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचून सेवा रुजू करायची आहे. अपमृत्यू निवारणार्थ रोगराई शनिपीडा होऊ नये म्हणून नरक चतुर्दशीला यमतर्पण करायचे आहे. शक्यतो पुरुषांनीच यमतर्पण करावे, पुरुष नसतील तरच मग महिलेने करावे. त्यासाठी दक्षिणेकडे तोंड करून बसावे. चित्रगुप्त आणि यमदूतासह चौदा नावांनी यमास तर्पण करायचे आहे.
ज्यांचे वडील आहेत त्यांनी पाण्यामध्ये तांदूळ मिक्स करायचे आहेत आणि ज्यांचे वडील नाहीत त्यांनी काळे तीळ पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तामणात उजवा हात सरळ करून आपल्याला सरळ हाताने पाणी सोडायचे आहे. एकदा नाव घेऊन तीन वेळा तर्पण करायचे आहे. ओम यम तर्पयामी असे म्हणून तीन वेळा पाणी सोडावे. अशी चौदा नावे घेऊन आपल्याला यम तर्पण करायचं आहे. व्हिडिओमध्ये चौदा नावे दिलेली आहेत. तर्पण करून झाल्यानंतर पेल्यातील पूर्ण पाणी आपल्याला तामणात ओतायचे आहे. हे तामणातील सर्व पाणी आपल्याला वड, पिंपळ, औदुंबर या वृक्षाच्या झाडाखाली टाकायचे आहे. त्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पुढील श्लोक दहा वेळा म्हणायचा आहे. यमो निहंता पितृधर्म राजो वैवस्वतो दंडधरश्च कालः भूताधिपो दत्त कृतानुसारी कृतांत एतदेश बीर्जपंती. श्लोक म्हणून झाल्यानंतर नमस्कार करून हातपाय धुवावेत.